डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना GM संस्थेतर्फे विनम्र अभिवादन करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 24व्या नामविस्तार वर्धापन दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून आणि सामुदायिक बुद्धवंदना घेऊन विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहीद झालेल्या भीमसैनिकांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना GM संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामांतराचा लढा हा 17 वर्ष सुरू राहिला. या लढ्यात अनेक भीमसैनिकांनी बलिदान दिलं असं सांगताना नांदेडच्या गौतम वाघमारे यांनी स्वतःला पेटून घेऊन आत्मदहन केलं असं ते म्हणाले. दरम्यान यावेळी गौतम वाघमारे, पोचीराम कांबळे, अविनाश डोंगरे, दिलीप रामटेके, रोशन बोरकर, ज्ञानेश्वर साखरे, डोमाजी कुत्तरमारे, चंद्र कांबळे, जनार्दन मवाळ, शब्बीर अली, काजल हुसेन, रतन मेंढे, सुहासिनी बनसोडे, नारायण गायकवाड, अब्दुल सत्तार, दिवाकर थोरात, जनार्दन मस्के, भालचंद्र बोरकर, शीला वाघमारे, प्रतिभा तायडे, गोविंद भुरेवार, शरद पाटोळे, मनोज वाघमारे, कैलास पंडित, रतन परदेसी या भीमसैनिकांना यावेळी अभिवादन करण्यात आलं. यावेळी GM संस्थेचे उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, आप्पासाहेब बागले, संजय पोळ, नरेंद्र शिंदे, गौरव पात्रे, रवी कांबळे, अभिक क्षीरसागर, सोहेल शिरसे, आदित्य वाघमारे, निहाल क्षीरसागर, विजय बनसोडे, मिलिंद तळभंडारे, पिंटू मेटकरी आदी पदाधिकाऱ्यांसह मित्रपरिवाराची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या औरंगाबाद विद्यापीठाला 27 जुलै 1978 रोजी दोन्ही विधिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर करण्याचा ठराव एकमताने मंजूर झाला. या ठरावानंतरनं काही जातीवादी लोकांनी या नामांतराला विरोध केला. हा नामांतराचा लढा 17 वर्ष चालला. या 17 वर्षामध्ये अनेक भीमसैनिक शहीद झाले, अनेक भीमसैनिकांना आत्मदहन केलं. यामध्ये प्रामुख्याने पोचीराम कांबळे या परभणीतील भीमसैनिकासह हातपाय तोडून मारण्यात आलं. त्याचप्रमाणे नांदेड येथील गौतम वाघमारे यांनी स्वतःच्या अंगावर राखेल ओतून पेटवून घेऊन आत्मदहन केलं. त्या अशा अनेक भीमसैनिकांनी या लढ्यामध्ये शहीद झाले. या नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेल्या सर्व भीमसैनिकांना मी प्रथमतः GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्था बाळासाहेब वाघमारे मित्र परिवाराच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.